नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पारंपरिक असा कोकणी पदार्थ पाहणार आहोत, काकडीचे घावणे. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी दोन काकड्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता आपण काकडींचे साल काढून घेऊ. तुम्ही याऐवजी हिरव्या काकड्यांचा सुद्धा वापर करू शकता. काकडींची साल काढून झाल्यानंतर काकडी थोडी खाऊन पाहावी. कधी कधी काकडी कडूसुद्धा असते. आता आपण या काकड्या किसणीच्या मदतीने किसून घेणार आहोत. आता आपल्या दोन्ही काकड्या किसून तयार आहे. आता आपण घावनांसाठी लागणारे पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी आपण काकड्यांमध्ये एक वाटी तांदळाचे पीठ, एक वाटी तांदळाच्या पिठासाठी पाव वाटी रवा. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. मला पीठ थोडे घट्ट वाटत आहे म्हणून मी यामध्ये अजून थोडेसे पाणी टाकून घेत आहे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले घावनांसाठी लागणारे पीठ भिजून तयार आहे. आपण पिठामध्ये रव्याचा वापर केला होता म्हणून रवा भिजण्यासाठी आपण हे पीठ दहा मिनिटं एका बाजूला झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटांनंतर घावनांसाठी लागणारे पीठ चांगल्या प्रकारे भिजून तयार आहे. आता आपण या पिठामध्ये चवीपुरते मीठ, एक टेबलस्पून हिरवी मिरची, लसूण, जिरं, ओवा यांची पेस्ट. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले घावनांसाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता आपण याची घावणे बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. त्यावर आपण एक टीस्पून तेल टाकून घेणार आहोत. आपण हे तेल तव्यावर सर्व बाजूला पसरवून घेऊ. आता आपण तव्यावर घावनांचे पीठ टाकून घावण चांगल्या प्रकारे पसरवून घेऊ. काकडीचे घावण करताना ते खूप जास्त जाड किंवा खूप जास्त बारीक असे करू नये.
घावन चांगल्या प्रकारे पसरवून झाल्यानंतर आता आपण घावनाच्या चारही बाजूने थोडेसे तेल सोडून घेऊ. आता आपण या घावनावर झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी हे घावन चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. दोन मिनिटांनंतर आता आपण घावनावरचे झाकण काढून घावन एका बाजूने पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपल्या घावनाला एका बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण घावन दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपण घावन दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटी करून पाहू. आता आपले घावन दोन्ही बाजूने छान प्रकारे भाजून तयार आहे. गरमागरम असे काकडीचे घावन तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.